पोखरकर नेत्रालय, आता आम्ही घेणार आपल्या डोळ्यांची काळजी. मोतीबिंदू, काचबिंदू आणि medical retina specialist doctor Santosh Kishor Pokharkar यांचे पोखरकर नेत्रालय. ठिकाण कीर्ती प्लाझा, एस टी स्टँडजवळ, जुने तांबे हॉस्पिटल समोर, संगमनेर. संपर्क एक्क्याऐंशी शून्य आठ सतरा त्रेसष्ट पासष्ट. भरधाव ट्रकनं दोन वाहनांना धडक दिल्याची घटना काल रात्री घडली आहे. नाशिकहून पुण्याच्या दिशेनं भरधाव वेगानं जाणारा ट्रकनं दोन वाहनांना जोराची धडक दिली. यामध्ये दोघेजण गंभीर जखमी झालेत, तर यात वाहनांचंही मोठं नुकसान झालंय. हा अपघात संगमनेर तालुक्यातील नांदूर खंद्रमाळ शिवारामध्ये नाशिक पुणे महामार्गावर काल रात्री साडेआठच्या सुमारास झालाय. या अपघातामध्ये मंगेश काटी अण्णा शिंदे आणि सतीश संजय शिंदे हे गंभीर जखमी झालेत. या प्रकरणी संभाजी उत्तम शिंदे राहणार शिक्रापूर, तालुका आंबेगाव यांच्या फिर्यादीवरून ट्रक चालक संदीप रोहिदास कानवडे राहणार एकलहरे, तालुका आंबेगाव, जिल्हा पुणे याच्या विरोधात घारगाव पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल झालाय. ट्रक चालक संदीप कानवडे हा रविवारी त्याच्या ताब्यातील ट्रक क्रमांक एम एच चौदा जी डी सत्तावन्न शहाऐंशी हा घेऊन नाशिक पुणे महामार्गानं पुण्याच्या दिशेनं चालला होता. तर तो भरधाव वेगानं रात्री साडेआठच्या सुमारास नांदूर खंदळमाळ शिवारामध्ये एकोणावीस मैल इथं आला असता ट्रकने वाहन क्रमांक एम एच बारा एक्स क्यू ब्याऐंशी पंच्याहत्तर आणि के ए एकोणचाळीस अठ्याहत्तर सत्तेचाळीस या वाहनांना जोराची धडक दिली. या घटनेचा पुढील तपास पोलीस हेड कॉन्स्टेबल कोरडे करतायत. Navnath Gadekar, C news Marathi, Ghargaon. एकवीस वर्षांची विश्वसनीय परंपरा म्हणजेच संदेश चष्माघर. आता एकोणावीसशे नव्याण्णव रुपयात दोन चष्मे. सर्व प्रकारचे ब्रँडेड गॉगल्स आणि स्पेक्ट्स उपलब्ध. प्रोग्रेसिव्ह लेन्सेसची संपूर्ण रेंज. नेत्रतज्ज्ञांमार्फत नेत्र तपासणी. सर्व प्रकारचे कम्प्युटर यूजसाठी चष्मे उपलब्ध. विनम्र आणि तत्पर सेवा. ठिकाण संदेश चष्माघर, गाळा नंबर एकतीस आणि बत्तीस, बस स्टँड कॉम्प्लेक्स, पहिला मजला, दत्त मंदिरा शेजारी, संगमनेर. प्रोप्रायटर अमोल देशमुख, एक्क्याण्णव पन्नास दोनशे नव्वद दोनशे नव्वद आणि ब्याण्णव सत्तर सदोतीस एक्केचाळीस चौऱ्याहत्तर.